नमस्कार मंडळी मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीसची ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकतात, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे निवडणूक पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तुम्ही दोन या ठिकाणी Maha T E T dot in ह्या वेबसाईटवर तुम्हाला महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद यांची वेबसाईटद्वारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मुख्य पृष्ठावर लॉग इन, जाहिरात, प्रवेश शुल्क, वेळापत्रक आणि उमेदवाराची नोंदणीसुद्धा ऑप्शन असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला परीक्षेची फी जर बघितली मित्रांनो तुम्हाला पेपर एक किंवा दोन ह्यापैकी एक जर घेतला तर एस सीसाठी सातशे, एस टीसाठी सातशे, हँडिकॅपसाठी सातशे आणि जे अदर कॅन्डिडेट असतात त्यासाठी एक हजार रुपये फी असणार आहेत. पेपर एक किंवा दोन घ्या. त्याचबरोबर आणि बोथ जर असेल एक आणि दोन हे दोन्ही येणार असेल तर एस सीसाठी नऊशे, एस टीसाठी नऊशे, हँडिकॅपसाठी नऊशे आणि जे राहिलेले विद्यार्थी असतात त्यासाठी मित्रांनो तुम्हाला बाराशे रुपये फी भरायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वेळापत्रकसुद्धा आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपासून ते तीन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर हॉल तिकीट्स मित्रांनो तुम्हाला दहा अकरा पंचवीसपासून ते तेवीस अकरापर्यंत तुम्हाला प्रिंटआउटसुद्धा काढायचे आहे. त्याचबरोबर एक्झाम असणार मित्रांनो तुम्हाला पेपर एक असणार आहे तेवीस अकरा पंचवीस रोजी दहा तीस ते तेरा वाजेपर्यंत आणि सेकंड असणार मित्रांनो तुम्हाला त्याच दिवशी मित्रांनो चौदा तीस ते सतरा वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी जे एक्झाम दोन देऊ शकता. आता मित्रांनो तुम्ही कशा पद्धतीने फॉर्म भरू शकता हे सुद्धा पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा उमेदवाराची नवीन नोंदणी ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा अर्जदाराची माहिती भरायची आहे, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला अर्जदाराची नोंदणीमध्ये या ठिकाणी कॅन्डिडेट रे युजरनेम तुम्हाला क्रिएट करायचं, जे की mail I D, mobile number किंवा काय असेल ते तुमचं युजरनेम क्रिएट करा. त्याचबरोबर पासवर्डसुद्धा क्रिएट करा, जो की अप्पर लोअर डिजिटल पासवर्ड असावा तोच पासवर्डसुद्धा तिथे टाका. त्याचबरोबर उमेदवाराचे नाव हे माध्यमिक शालांत प्रमाणपत्रानुसार तुमच्या ठिकाणी द्यायचं आहे. लक्षात घ्या, माध्यमिक शालांत दहावीच्या मार्कशीटवर जसं नाव आहे तसं लिहा. यामध्ये पहिले नाव जे टाका, मधलं नाव टाका आणि आडलं नाव सरनेम टाकायचं. त्याचबरोबर मोबाईल नंबर द्या आणि ईमेल I D देऊन या ठिकाणी ओ टी पी बटन ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा स्वरूपात आपण ओ टी पी टाकलेले आहे. त्या त्यानंतर मित्रांनो तुम्हाला नोंदणी करा ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा स्वरूपाचा तुमचा जो बेसिक डिटेल होती ती या ठिकाणी आलेली आहे. तुमचा username, I D, password, नाव सगळ्या डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी आलेले आहे. यामध्ये आता लॉग इन बटन या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता log in I D password आपण टाकलेले आहेत. यामध्ये मित्रांनो जो युजरनेम आहे तो टाका, पासवर्ड जो क्रिएट केला तो टाका, खाली कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे.
आणि लॉग इन बटन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ओके, लॉग इन ऑप्शन click केल्यानंतर तुमच्या ठिकाणी पहिल्यांदा अर्जावरची माहिती भरा, फी भरा आणि डाउनलोड अर्ज असे तुम्हाला स्टेप्स कंप्लीट करायचे आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अर्जावरील माहिती भरा ह्या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. यामध्ये मित्रांनो आता जी राहिलेली माहिती आहे ती भरायची आहे. त्यामध्ये आता आईचे नाव, जे काही एस एस सी प्रमाण आईचे नाव आहे ते भरा. त्याचबरोबर तुमच्या नावामध्ये बदल आहे का तर येस करा आणि नावामध्ये काय बदल आहे त्याचं पहिलं नेम, वडिलांचे नाव किंवा हजबंड नेम, लास्ट नेम टाका. त्याचबरोबर बदलाचे कारण लिहा आणि पुरावा काय देणार, गॅझेट, मॅरेज सर्टिफिकेट वगैरे ते लिहायचं. नसेल तर तुम्ही नो करू शकता. त्याचबरोबर आता जी राहिलेली आहे त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जन्मतारीख, जी काही जन्मतारीख एस एस सी प्रमाण आहे त्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. संपूर्ण जी जन्मतारीख एस एस सी प्रमाणे तुम्हाला भरायची आहे. ओके, अशा स्वरूपात तुम्ही टाका. त्याचबरोबर तुमचं आधार नंबरसुद्धा टाकायचा आहे आणि आधार एनरोलमेंट असेल तरीसुद्धा टाका. जेंडर मेल फिमेल जे काय असल्यास ते टाका आणि आधार कार्ड या ठिकाणी कंपल्सरी असावे. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी जात प्रवर्ग कोणता आहे यामध्ये general, O B C, S C, S T काय असेल तो टाका. उदाहरणार्थ एस बी सी असेल तर एस सी बी सी टाका. त्याचा नंबर आणि तारीखसुद्धा टाकायचे. जर तुम्ही ओ बी सी असेल तर ओ बी सीसुद्धा माहिती भरायची आहे किंवा या ठिकाणी एस सी असेल तर एस सी एस टी काय असेल ते तुम्हाला संपूर्ण या ठिकाणी जी माहिती भरायची. हे सगळी माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह नेक्स्ट करायचं आहे किंवा जनरल असेल तर जनरल टाका आणि सेव्ह नेक्स्ट करायचं आहे. ओके, अशा स्वरूपात तुमची डाटा सेव्ह सक्सेसफुल झालेली आहे. त्यानंतर मी तुम्हाला ॲड्रेस इन्फॉर्मेशन टाकायची आहे. यामध्ये कायमस्वरूपीचा पत्ता आणि पत्रव्यवहाराचा पत्ता हा एकत्र असेल तर टाका किंवा सेपरेट असेल तर टाका. यामध्ये survey number, line number, plot number किंवा सोसायटी नंबर टाका. गावाचे नाव टाका किंवा या ठिकाणी जिल्हा आहे तो या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्याचबरोबर तालुका कोणता आहे तो टाका. गाव आलेला आहे, पिनकोड, स्टेट आलेला आहे आणि पिनकोड आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही कायमस्वरूपी आणि परमनंट पत्ता एकच असेल तर एकसारखा दोन्ही ठिकाणी तो टाकणे. यामध्ये कायमस्वरूपी आणि पत्रव्यवहार पत्ता म्हणजे परमनंट आणि करस्पॉन्डन्स पत्ता एकच असेल तर या ठिकाणी एका साईडला पत्ता भरा आणि या ठिकाणी same as permanent address click करून सेव्ह नेक्स्ट करायचा आहे. ओके, दुसरी माहितीसुद्धा आपली सक्सेसफुली झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला एज्युकेशन डिटेल, मित्रांनो हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यामध्ये मित्रांनो एज्युकेशन डिटेल यामध्ये माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावीचा माहिती भरायची आहे. त्यामध्ये जो प्रमाणपत्रकाचा नंबर आहे तो टाका, सीट नंबर आहे तो टाका, बोर्डाचे नाव जे काय आहे ते टाका, वर वर्ष उत्तीर्ण लिहा, मिळालेले गुण, एकूण गुण टक्केवारी आलेले. त्याचबरोबर तुम्ही बारावी असेल तर बारावीची माहिती भरा, यामध्ये टिकमार्क करा आणि बारावीची माहिती भरा. यामध्ये प्रमाणपत्र प्रमाणपत्र नंबर, बैठक क्रमांक, बोर्डाचे नाव, महिना, मिळालेले गुण आणि एकूण गुण भरायचे. त्याचबरोबर आता जी राहिलेली माहिती आहे त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला यामध्ये जर उमेदवार शैक्षणिक शिक्षण पदवीच्या शेवटचे वर्ष शिकत असेल तर या ठिकाणी मागील शिक्षण भरायचे, म्हणजे या ठिकाणी तुमचं डी एड किंवा डिग्री जर ॲपिरिंग असेल तर मागची डिग्री भरायची. त्यामध्ये ग्रॅज्युएशन असेल तर माहिती भरा, ह्या ऑप्शनवर क्लिक करा. त्याचबरोबर तुम्ही कोणती डिग्री कंप्लीट केली आहे, B A B com B S काय असेल ते सिलेक्ट करा. रिझल्ट पास फेल काय असेल ते सिलेक्ट करा. युनिव्हर्सिटी बोर्डाचे नाव, मिळालेले गुण, प्राप्त गुण टाकून एक ठिकाणी एकूण गुण टाकायचे. तर पी जी असेल तर पी जी ह्या ऑप्शनवर क्लिक करा. तर पी जीमध्ये असेल तर M A, M com, M S C काय असेल ते सिलेक्ट करा. त्याचबरोबर फायनल इयरला काय असेल तर सिलेक्ट करा किंवा जर एकूण माहिती आली तर टाकायची. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी व्यवसाय चाचणीमध्ये जे प्रोफेशनल एज्युकेशनमध्ये एक ते पाचसाठी मित्रांनो तुम्हाला डी एड असतं, जर डी एड असेल तर त्या टिक मार्क करा. D Ed, D T Ed वगैरे जे काय असेल ते सिलेक्ट करा. रिझल्ट पास ॲपेर काय असेल ते सिलेक्ट करा. बोर्डाचे नाव, उत्तीर्ण वर्ष, ऑब्टेन मार्क्स, एकूण गुण, पर्सेंटेज आलेले आहे. त्याचबरोबर प्रमाणपत्रकाचा नंबरसुद्धा टाका. डी एड करून बी एड जर झाले असेल तर सहा ते आठ ह्या ह्या टिक मार्कवर क्लिक करा आणि डिग्री नेम, बी एड वगैरे जे काय असेल ते सिलेक्ट करा. निकाल पास ॲपेर वगैरे जे काय असेल ते सिलेक्ट करा. ॲपेर असेल तर ॲपेर टाका किंवा जे पास असेल पास टाका. युनिव्हर्सिटी नेम टाकायचे आहेत. उत्तीर्ण वर्ष कोणतं आहे ते टाका. ऑब्टेन मार्क्स, एकूण गुण, टक्केवारी आलेली. त्याचबरोबर प्रमाणपत्रकाचा नंबरसुद्धा टाकायचा आहे. मित्रांनो जे लक्षात घ्या, तुम्ही जे एज्युकेशन आहे त्यानुसार तुम्हाला माहिती या ठिकाणी भरायची आहे. हे सगळं भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह नेक्स्ट करायचं आहे. ओके, अशा स्वरूपात तुम्हाला जी एज्युकेशन माहिती होती ती सक्सेसफुली झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जी राहिलेली माहिती आहे त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला केंद्राची माहिती भरायची आहे. एक्झाम सेंटर कोणतं पाहिजे ते सिलेक्ट करा. पहिल्यांदा कोणतं एक्झाम सेंटर पाहिजे ते लिहा. सेकंडला म्हणजे यामध्ये एक्झाम सेंटर जे तुम्हाला हवे ते टाका. पेपर एक का पेपर दोन का बोथला अप्लाय करणार असेल ते सिलेक्ट करा. माध्यम कोणतं पाहिजे ते सिलेक्ट करा. मॅथ्स, सायन्स, सोशल सायन्स काय असेल ते. मराठी लँग्वेज, इंग्लिश लँग्वेज कोणत्या भाषेमधून तुम्हाला पेपर पाहिजे तो सिलेक्ट करायचा. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे डोमासाईल आहे का तर हे सिलेक्ट करा. त्याचबरोबर नसेल तर तुम्ही कुठल्या स्टेटमधून आला असाल तर या ठिकाणी स्टेटचं नाव लिहायचं, नसेल तर हे सिलेक्ट करा. त्याचबरोबर या ठिकाणी भाषाविषयक नॉलेज आहे त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिली भाषा मराठी आली, सेकंड भाषा इंग्लिश ॲटोमॅटिक आलेली. पुढचा तो दिव्यांग, दिव्यांगमधून अर्ज करू इच्छिता तर हे सिलेक्ट करा. दिव्यांगाचा प्रकार कोणता आहे तो लो विजन वगैरे जे काय असलं ते सिलेक्ट करा. टक्केवारी किती आहे ते सिलेक्ट करा. तुम्हाला यू डी I number, ते लेखनिक हवा आहे का नो, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. त्याचबरोबर दिव्यांगामधून नसेल तर तुम्हाला नो बटन ह्या ऑप्शनवर क्लिक करा. तुम्ही एक सर्व्हिसमॅन म्हणून अर्ज करू इच्छिता तर येस सिलेक्ट करा, न जर नसेल तर नो सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर जर परीक्षेचा गैरप्रकारामध्ये तुम्हाला म्हणजे टी ई टी दोन हजार अठरा एकोणीसमध्ये जर तुम्हाला कारवाई झाली असेल तर टिकमार्क करा, नसेल तर नो करून पुढची माहिती भरायची. त्याचबरोबर जुवा भाऊ बहीण कोण आहे का तर हे सिलेक्ट करा. त्याचं नाव वगैरे टाका, जेंडर मेल फिमेल काय असेल ते टाका, नसल्यास तुम्हाला नो करायचे आहे. त्याचबरोबर ओळखपत्राचा पुरावा कोणता घेऊन जाणार आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड जे काय असलं ते टाका आणि याचा त्याचा नंबर टाकून सेव्ह नेक्स्ट करायचा आहे. ओके, आपली सेकंड इन्फॉर्मेशन ॲड झालेली. त्यामध्ये आता शेवटचा आहे तो या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला दस्तऐवज म्हणजे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. यामध्ये मित्रांनो लक्षात घ्या, पहिल्यांदा फोटो आहे तो फोटो अपलोड करायचे आहेत, त्याची साईज सतरा ते एकावन्न के बीच्या अपलोड करायचे आहेत. सिग्नेचर त्याची साईजसुद्धा एकावन्न ते एक सतरा ते एकावन्न के बीच्या आहे तो अपलोड करायचा. त्याचबरोबर एक ओळखीचा पुरावा जो की पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तीस ते पन्नास के बीच्या या ठिकाणी अपलोड करायचे आणि स्व हस्ताक्षर सेल्फ डिक्लरेशन जे असतं ते या ठिकाणी अपलोड करायचे. संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी टिकमार्क करून या ठिकाणी फॉर्म प्रिव्ह्यू करायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी फोटो आणि सही अपलोड करत असताना मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जे स्व हस्ताक्षर म्हणजे प्रतिज्ञापत्र या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत यामध्ये जसंच तसं या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. ओके, आपण अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी फोटो सही डॉक्युमेंट सगळे या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. बरोबर फोटो सही सगळं अपलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म प्रिव्ह्यू बटन ह्या ऑप्शनवर क्लिक करून फॉर्म प्रिव्ह्यू करायचा आहे. यामध्ये लक्षात घ्या, अशा स्वरूपात तुमचा फॉर्म प्रिव्ह्यू होणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला आत्ताच काय असेल ते फॉर्ममध्ये सगळं करेक्शन वगैरे सगळं या ठिकाणी आत्ताच काय असेल ते चेंज करा. एडिट ॲप्लिकेशन ह्या ऑप्शनवर क्लिक करून फॉर्म करेक्शन करा, नाहीतर डायरेक्ट प्रोसीड टू पेमेंट ह्या ऑप्शनवर क्लिक केलं तर तुमचा डायरेक्ट फॉर्म या ठिकाणी जे सबमिट होणार आहे आणि या ठिकाणी जे पेमेंट आहे या ठिकाणी फॉर्म जाणार आहे. ओके, अशा स्वरूपात तुमचा फॉर्म इंटरफेस येणार आहे. यामध्ये तुम्ही नाव वगैरे सगळं त्यामध्ये पाहू शकता आणि परीक्षा शुल्क भरा या ऑप्शनवर क्लिक करून जे पेमेंट आहे ते ठिकाणी पेमेंट करायचं आहे. यामध्ये होय बटन या ऑप्शनवर क्लिक करून जे पेमेंटला जे पेज आहे त्या ठिकाणी जाणार. ते पेमेंट मित्रांनो तुम्हाला credit card, debit card, net banking, U P आयद्वारे तुम्ही या ठिकाणी पेमेंटसुद्धा करू शकता. ओके, तुम्ही तो अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिक्षण पात्रता परीक्षेचा फॉर्म भरू शकता. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.